नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
जस्टीस फोरम निपाणी विभाग निपाणी यांच्या वतीने रविवार दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथमतः शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते हार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधान उद्देशिक वाचन करण्यात आले. डॉक्टर राजेंद्र थरकार सर यांनी शिवजयंतीविषयी बोलत असताना तेरा मे एकोणीसशे चौतीस रो या दिवशी बदलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिवजयंतीसाठी बदलापूरला शिवजयंतीसाठी बोलवण्यात आले होते. त्या शिवजयंतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्षस्थानी होते. तसेच जस्टिस फोरम अध्यक्ष यांनी पुढे बोलत असताना महात्मा ज्योतिराव फुले सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराज यांची समाधी शोधून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची पहिली जयंती केली. ॲडव्होकेट थरकार सर यांनी असे अनेक मुद्दे मांडले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीसाठी आलेल्या प्रमुख व्याख्याते डॉक्टर कपिल राजहंस, इतिहास विभाग, जयवंत विश्वविद्यालय, इचलकरंजी यांनी शिवाजी महाराज यांची जीवनादर जीवनावर बारा पुस्तके लिहिले असते लिहिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगत असताना गौतम बुद्ध यांचा काळापासून सुरू आहे. त्यावेळी दोन राज्यामधील शाक्य आणि कौरव समाज रोहिणी नदीच्या पाण्यासंदर्भात भांडण होते. त्यावेळी गौतम बुद्धाला शिक्षा झाली होती. ती शिक्षा दोन प्रकारची होती, एक मृत्यूदंड व एक जीवनत्याग. त्या त्यापैकी गौतम बुद्धांनी जीवनत्याग ही शिक्षा स्वीकारली व त्यांनी अध्यात्म ज्ञानामध्ये जगातील ज्ञान प्राप्त करून केले होते. जय भवानी जय शिवाजी असे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रत्येक सुरुवातीच्या लेटर पॅडवर एकोणीसशे पस्तीसपर्यंत लिहित होते. जय भवानी चित्र यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आपल्या लेटर पॅडवर काढायचे. त्यावेळी टाटा यांच्या संपत्तीपेक्षा महात्मा ज्योतिबा फुले यांची संपत्ती जादा होती. महात्मा फुले हे त्यावेळेपासून त्यांची सं संपत्ती बहुजन समाजासाठी खर्च करत होते. सांगण्याचा उद्देश म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून चालत आलेली रयतेचे कल्याण जपणारे, बहुजन कल्याण करणारे राज्य होते, असे इतिहासकार डॉक्टर कपिल राजहंस यांनी सांगितले. तसेच प्राध्यापक रमेश राबते सर यांनी बोलत असताना शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांचा इतिहास सांगत असताना शैक्षणिक क्षेत्रामध्ये सत्य इतिहास शिक्षण क्षेत्रात आला पाहिजे असे विचार मांडून निपाणी भागातील प्राध्यापक, शिक्षण वर्ग, इतिहासप्रेमी व शिवाप्रेमी या सर्वांनी मिळून शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी व छत्रपती संभाजी यांचा इतिहास शिक्षण क्षेत्रात आणला पाहिजे असे जस्टिस फोरम माध्यमातून सुचविण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ जीवनलता नडवीनमणी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जीवनलता, सेवानिवृत्त बँक कर्मचारी, बहुजन चळवळीचे कार्यकर्ता. या कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक अमर कांबळे सर यांनी केले. सूत्रसंचालन संजय कांबळे यांनी केले. आभार प्रदर्शन बाबासाहेब मगदूम यांनी केले. या कार्यक्रमाची साठी कार्यक्रमास उत्तम माळगे, महांतेश वराळे, सूरज ढोबळे, सर्जेराव हेगडे, तानाजी घस्ते, शिवाजी कांबळे, संजय हिमकर, कविता कांबळे, विजय कांबळे, सुशील कांबळे, विश्वनाथ कांबळे, अमजद अली बा मुजावर, निलेश काळे, रूपचंद वनमोरे, महादेव कांबळे, ईश्वर सदलगे, अविनाश माने इत्यादी जस्टिस फोरमचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.